कोथिंबीरीचा मारू पूर्ण असं बागेचं पण घे काढून घे,
घेतो घेतो सगळं.
हळूहळू घ्यायचं म्हणजे
करा त्या.
हे जवळ आहे माझ्या आवाज आहे,
मोबाईल नाही हो तुमचा चांगला.
नको बोलू असं. बस बस इकडे जवळ आहे, जवळ आहे इथे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Chandrabhan Ugale. मी गव्हर्नमेंट I T आयला शिक्षक असून घरची सर्व शेती पारंपरिक पद्धतीने न करता थोडासा तांत्रिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. कोरोना काळ जो आपल्या सर्वांना संकट म्हणून आला होता, त्या संकटामध्ये मी एक संधी निर्माण केली आणि ह्या सर्व आंबे बागाची लागवड केली. त्यामध्ये बघा आता हा नारळ हे दोन वर्षाचं झाड झालेलं आहे. हा लोटन जातीचा नारळ आहे. तसेच मलेशियन ग्रीन डॉर्फ जातीचा सुद्धा मी नारळ लावलेला आहे. त्याला फळ येण्यास सुरुवात झालेली आहे. जमिनीपासून एक फुटापासून फळ यायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता ही आंब्याची झाडं, ह्याची सुद्धा वाढ, हा हापूस जातीचा आंबा आहे. यावर्षी मी याला चांगल्या प्रकारे फळ घेतलं होतं. त्यानंतर हे बघा, इथे जुलैमध्ये मी छाटणी केली होती. छाटणी केल्यानंतर छाटणी केल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता इथे कट केला होता. एक दोन तीन चार पाच सहा कोण कोंब आलेले आहे. यातले दोन कोंब मी काढून टाकणार आहे. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा बघा, आणि ह्या आलेल्या कोंबांना ह्या वर्षी चांगल्या प्रकारे फळ येणार आहे. तुम्ही बघू शकता हे कट केल्यानंतर कसे ह्याला नवीन कोंब आलेले आहे. त्याचप्रमाणे हे बघा, तुम्ही बघू शकता हे झाडाचं खोड, याला सुरुवातीला बांबूचा आधार दिला होता, परंतु आता ह्याला बांबूच्या आधाराची गरज नाहीये. हे स्वतःहून त्याला आधार निर्माण झालेला आहे. तर तसेच त्याप्रमाणे इथे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं, आंतरपीक म्हणून कोथिंबीर केलेले आहे. आज रोजी आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही कोथिंबीर आजच पोषकचा स्प्रे दिलेला आहे. तुम्ही बघू शकता साधारणतः चार ते पाच इंच इतकी ह्या कोथिंबीरीची उंची झालेली आहे. आणि हिला आता पोषक आणि त्याला एक कलर येण्यासाठी एक स्प्रे असतो तो दिलेला आहे. आणि मला वाटतं हे आंतरपीक आहे, माझं मुख्य पीक आंबा आहे, मुख्य पीक आंबा आहे, हे आंतरपीक आहे.
काजू मारले सांगा ना.
आणि अपेक्षा आहे या एक एकरमध्ये मला दीड ते दोन लाख कोथिंबीरीचे मिळणं अपेक्षित आहे. म्हणजे ही लॉटरी आहे थोडक्यात. म्हणजे कोथिंबीर करण्याचा हेतू एकच होता की बागेमध्ये इतर गवत येता कामा नये म्हणून मी कोथिंबीर केली होती, परंतु हे जे मुख्य आंब्याचं पीक आहे यापासून सुद्धा यावर्षी मी अडीच ते तीन लाख लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे. त्यामुळे मी सर्व शेतकरी तसेच नोकरदार वर्गांना सांगू इच्छितो की निव्वळ आपण पारंपरिक पिकाच्या पाठीमागे न लागता आपण जर फळबागेकडे जर वळालं आणि थोडंसं कमी मेहनतीमध्ये जास्त उत्पन्न देणारं, कमी मजुरीमध्ये आपल्याला जास्त काम करता येणारं जर पीक असेल तर हे आंबा पीक आहे.
गुंगऱ्याचं.
याला फार पाण्याची आवश्यकता नसते, कमी पाण्यामध्ये येणारं उत्पन्न आहे. तर मी सर्वांना आव्हान करेल की सर्वांनी आंबा बागेची लागवड करावी. आंबा बाग लागवड करण्यासाठी सर्वांना पाहिजे ते खात्रीशीर रोपं उपलब्ध करून देण्यासाठी मी एक सिन्नर येथे छोटीशी उगले फळबाग नर्सरी सिन्नर नावाने चालू केलेली आहे. कोकणातून उपलब्ध होणारे सर्व प्रकारची आंब्याची झाडं, नारळ असेल, ही चांगल्या क्वालिटीची तुम्हाला उपलब्ध करून देण्याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि सर्वांनी आंबा बागेकडे वळावं, जेणेकरून आपला जो दुष्काळी परिसर आहे हा आंबा पिकाचं एक मुख्य पीक म्हणून ओळखलं जाईल. जसं कोकण ओळखला जातो आंब्याच्या नावाने, तसंच आपला महाराष्ट्रातला हा जो नाशिक आणि मराठवाड्यातला जो भाग आहे कमी पाण्याचा, अशा ठिकाणी आंब्याचं पीक घेतलं जा येणं अपेक्षित आहे. तर मी सर्वांना याद्वारे आव्हान करतो की ह्या तुमच्यासमोर ठेवलेला डेमो आहे, हा तुम्ही कधीही एनी टाईम बघू शकता. बघितल्यानंतर खात्री होईल की नक्कीच यापासून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. धन्यवाद.